आमच्या Republic24 न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर बघूया आपले किनवट तालुका प्रतिनिधी मोहन राठोड यांची रिपोर्ट. किनवट तालुक्यातील शिवणी सर्कलमधील तलारी तांडा येथील बंजारा समाजातील परंपरागत चालत आलेला तीज उत्सव हा गोकुळाष्टमी निमित्त साजरा केला जातो. त्याचप्रमाणे याही वर्षी तलारी तांडा येथे तीज उत्सवाचे आयोजन केले होते. बंजारा समाजातील तीज उत्सव हा एक महत्त्वाचा सण आहे. हा उत्सव बंजारा समाजासाठी विशेष महत्त्वाचा असून त्यामध्ये महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या सुखासाठी उपवास करतात. हा सण माता पार्वती, भगवान शंकराच्या दाम्पत्य जीवनाच्या स्मरणात साजरा केला जातो, असे सांगितले जाते. तसेच या सणाला पारंपरिक आणि सांस्कृतिक महत्त्व दिले जाते. या उत्साहादरम्यान पारंपरिक पोशाख परिधान करून बंजारा महिलांनी पारंपरिक गीत गात नृत्य सादर केली. तीज उत्सवादरम्यान 9 दिवसानंतर गौरीला डोक्यावर धान घेऊन वाजत गाजत मिरवणूक काढली होती. त्या दरम्यान सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध स्पर्धेचे आयोजन केले होते. या उत्सवात बंजारा समाजातील लोक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. अशा प्रकारे दिनांक ऑगस्ट 16 रोजी किनवट तालुक्यातील तलारी तांडा येथे तीज उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. Republic24 news reporter Mohan राठोडसह मी साक्षी देसाई.